थंडीपासून द्राक्ष बागांना वाचवण्याकरता शेकोट्या फवारणी करा - हितेंद्र पगार. गायब झालेल्या थंडीचे परत आगमन झाले असून यात वाढत्या थंडीचा फायदा गहू, हरभरा पिकांना होत असला तरी देखील मात्र पडणाऱ्या थंडीचा फटका द्राक्ष बागांना बसणार आहे. शेतकऱ्यांनी द्राक्ष बागांमध्ये शेकोट्या तसेच आवश्यक ती फवारणी करण्याचं आवाहन मंडळ कृषी अधिकारी हितेंद्र पगार यांनी केलं आहे.
समुद्रावरचं बदलतं वातावरण, त्याच्यामुळं थंडी फ्लक्च्युएट होते आहे. आधी थंडी पडली, नंतर ढगाळ वातावरणामुळं कमी झाली ना आता पुन्हा थंडी वाढायला लागलेली आहे. तर याच्यामध्ये ही जरी गहू हरभरा पिकासाठी जरी पोषक असली तरी द्राक्ष बागायतदारांसाठी थोडीशी अडचणीची ठरणार आहे. ज्यांची ब्रिक्स उतरायला लागलेले किंवा हार्वेस्टिंग जवळ आहे अशा शेतकरी बांधवांनी थंडीचं जे काही आहे ते नियोजन करणं गरजेचं आहे. ज्यांची हार्वेस्टिंग नजीक आहे त्यांनी शेकोट्या कराव्यात, एक हलकंसं पाणी बागेला द्यावं आणि ज्या काही आवश्यक फवारण्या आहेत त्या घ्यायला पाहिजे. जर समजा ढगाळ वातावरण आलं तर बुरशीनाशकाचं जे काही रिकमेंडेड डोस आहेत त्याचे आपण शेतकरी बांधवांनी फवारणी करून आपले द्राक्ष बाग वाचवायला पाहिजे.